नमस्कार, एक वाटी ज्वारीच्या डब्बा भरून लाह्या आज आपण बनवणार आहोत. नागपंचमी विशेष अगदी झटपट अशा या लाह्या तयार होतील. त्यासाठी मी इथे काय केलंय, एका पातेल्यामध्ये पाणी छान खळखळून असं उकळून घेतलं, त्यामध्ये एक वाटी ज्वारी घातली, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा. आता 5 मिनिटासाठी ते झाकून ठेवायची. 5 मिनिटानंतर मी त्यातले पाणी चाळून घेतले व अशा पद्धतीने एका नॅपकिनवर आता ही ज्वारी पसरवून घेतली आहे. अर्ध्या तासासाठी ज्वारी आपल्याला सुकवून घ्यायची आहे. हे बघा, अर्ध्या तासानंतर आता मी ही सर्व ज्वारी एकत्र गोळा करून घेते आणि त्या नॅपकिनमध्येच अशा पद्धतीने व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आणि एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये किंवा कुकरमध्ये तुम्ही अशा पद्धतीने पॅक ती झाकून ठेवा. साधारण 4 तासासाठी आपल्याला ही ज्वारी अशीच ठेवायची. 4 तासानंतर मी इथे झाकण काढून घेते. जर वेळ जास्त असेल तुमच्याकडे तर रात्रभर ठेवलं तरी चालेल. तुम्ही ही प्रोसेस रात्री करून ठेवा आणि रात्रभर ज्वारी अशा पद्धतीने दडपून ठेवा. आता ज्वारी बघा, मस्त पांढरी शुभ्र अशी दिसते आणि ही आपली रेग्युलर भाकरीचीच ज्वारी घेतली आहे. आता लाह्या करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे अशा पद्धतीची पसरट पॅन घ्यायची. छोटी अशी कढई घेऊ नका, पसरट पॅन घेतली म्हणजे छान सर्व लाह्या एकसारख्या फुटतात. आणि गॅस हा फुलच ठेवायचा. सुरुवातीला पॅन छान गरम करून घेतले, गॅस फुलच ठेवला आहे. थोडे अशा पद्धतीने हलवून झाले की एका नॅपकिनने 1-2 मिनटं अशा पद्धतीने ह्या ज्वारी आपल्याला हलवून घ्यायची आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने ज्वारी तडतडायला लागली किंवा लाह्या फुटायला सुरुवात झाली की लगेचच त्यावर झाकण ठेवायचं. आणि मी इथे गॅस फुलच ठेवलेला आहे. फुल आचेवर बघू शकता तुम्ही, अगदी मस्त आणि पटापट अशा ह्या लाह्या इथे फुटल्या जात आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट अशा या लाह्या तयार होतात. आणि अधूनमधून अशा पद्धतीने पॅन हलवत राहायची, म्हणजे ज्वारी जी आहे ती पॅनला चिकटणार नाही. बऱ्याच वेळा ज्वारी ही पॅनला चिकटून बसते, त्यामुळे मध्ये मध्ये अशा पद्धतीने हलवून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त अशा आपल्या ह्या लाह्या इथे फुटतायत आणि अगदी झटपट तयार झाल्या आहेत. ह्या नागपंचमीला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ह्या ज्वारीच्या लाह्या नक्की बनवून बघा. आणि अशाच पद्धतीने आता सर्व लाह्या मी इथे फोडून घेणार आहे. आता हे बघा, इथे लाह्या फुटायच्या बंद झाल्या आहेत, म्हणजे सर्व ज्वारी इथे फुटली गेली आहे. आता झाकण काढून बघूयात. मस्तच बघू शकता तुम्ही, छान अशा लाह्या इथे फुटलेल्या आहेत.
आता ते एका ताटात काढून घेते आणि अशाच पद्धतीने तर अजून मी एक मूठ भरून ज्वारी पॅनमध्ये घातली व तीसुद्धा त्याच पद्धतीने मी इथे फोडून घेणार आहे. आता यावर लगेचच झाकण ठेवते. गॅस फुलच ठेवायचा, ही टीप लक्षात ठेवा. फुल आचेवरच आपल्याला या ज्वारीच्या लाह्या फोडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.